आणि आज योगायोगानं म्हणजे पाटील साहेबांनी औशामध्ये एंट्री केली आणि औशाच्या जावयाला आमचा मुलगा झाला आणि पाटील साहेब आजोबा झाले. आम्ही संपूर्ण भारतीय जनता पार्टीचा परिवार, माझं कुटुंब आपल्या आनंदामध्ये सहभागी आहे. आपल्या कुटुंबियांचं मी खूप अभिनंदन करतो. साहेब, आपलं स्वागत करत असताना खरं तुमच्याच गावात तुमचं स्वागत काय करायचं हा एक औपचारिकतेचा भाव आहे. स्वागत म्हणजे तुमचं स्वागत तर आम्ही मुंबईमध्येच केलेलं आहे, परंतु कार्यक्रमाची रचना अशी ठरली होती, काही ठिकाणी कन्फ्युजन झालं की साहेबाचा पुन्हा कार्यक्रम होणार होता, मग काय झालं, कशामुळे रद्द झाला, तर तेही सांगण्याची आवश्यकता आहे. मीही साहेबही बोलतील. साहेबांनी माननीय देवेंद्रजींच्या उपस्थितीमध्ये प्रवेश केला आणि महिनाभरामध्ये आपण उमरग्याला एक मोठा कार्यक्रम घ्यावा, एक लाखभर लोक जमा करावीत असं साहेबांनीच देवेंद्रजींना सांगितलं आणि साहेबांनी तात्काळ होकार पण दिला. त्याला कारण असं होतं की भारतीय जनता पार्टीला जागा सुटल लोकसभा आणि साहेबाला उमेदवारी द्यावं, तिकडेच कार्यक्रम करावा असं आमचं डोक्यात होतं. पण झालं वेगळंच. जागा राष्ट्रवादीला गेली, भाजपचं सगळं बालेकिल्ला, आता कमळ सोडून हातात घड्याळ बनवून फिरायला लागला आम्हाला. तरी ते ठीक आहे, परंतु यातून हे साहेबांचं एक मोठेपण तुम्हाला नक्की सांगणार आहे. या निमित्तानं आम्ही सगळेजण जवळपास 10-12 दिवस मुंबईला होतो. राणा पाटील, पाटील साहेब, मी स्वतः, राजा राऊत, सगळीच मंडळी या विधानसभेतली, पुन्हा आमचे उमरग्याचे आमदार चौगुले साहेब, आणि इकडून तिकडं तिकडून तिकडं सारखं आमचं फेक असायचे. मग आम्ही जागा आम्हाला मागायची, त्यांनी त्यांना मागायची, त्यांनी त्यांना मागायची, बरोबर आहे? आणि शेवटी मग तो निर्णय जेव्हा व्हायचा तो झाला, पण त्याला 10-12 दिवस आम्हाला मुंबईला राहावं लागलं. पण दरम्यानच्या काळामध्ये निर्णय होण्याच्या 4 दिवस अगोदर मला साहेबांचा फोन आला आणि मग साहेबांनी विचारलं, आता सगळं सांगतो खुलून, काय हरकत सांगायला, झालं का सगळं? साहेब म्हणजे आमच्या नागपूरला होते. मला एक दिवशी फोन आला रात्री साधारण साधा, तुम्ही बहुतेक त्या लग्नाला चालला होतात ना चव्हाण साहेबाच्या नातीच्या पुण्याला. साहेब म्हणले बसवराजजींना विचार, घड्याळ चालेल का?
मी साहेबांना फोन केला, साहेब तुम्ही फक्त हो म्हणा म्हटलं, तुम्हाला खासदार करू आपण. साहेब नका हो पवार साहेब नका हो, तर तुम्ही फक्त हो म्हणा, बाकी सगळं बघू, बरोबर साहेब? मग साहेब म्हणले आपण उद्या आल्यानंतर बोलू. साहेबांनी तर मला आम्हाला लगेच बोलवलं होतं. म्हणजे साहेबांनी म्हणजे पाटील साहेबांचं किती मन मोठं आहे किंवा पदासाठी काही काही तयारी नसेल, एक उदाहरण देतो तुम्हाला, हे कळलं पाहिजे आपले नेते कसे आहेत ते सगळ्यांना, म्हणून सांगतो. साहेबांनी त्यांना बोलवून घेतलं एकट्यामध्ये. आम्हाला म्हणजे तुम्ही कोणी येऊ नका, मी पाटील साहेबांना कन्व्हिन्स करतो. मी म्हणलं साहेब पाटील साहेब नाही म्हणतात, मी करतो, म्हणजे राहू दे माझ्या पाठवा. ते दोघं बोलून बसले, 5 मिनिट झाले, 10 मिनिट झाले. मला वाटलं आता जमतं काय की लो बाबा. पण पाटील साहेब बाहेर आले आणि मला म्हणलं अभिमन्यू साहेबांना सांगा, मी तर सांगितलंच म्हणजे, पण तुम्ही पण सांगा, माझी इच्छा नाही. म्हणलं काय पाटील साहेब, काय हरकत आहे? काय म्हणले मला ते पटत नाही, मी देवेंद्रजीला नेता मानायचं म्हणून आलोय आणि आता नेता बदलणं मला काय शक्य नाही. मला कमळाचं काय असेल सांगा, नाहीतर मी काही खासदारकी होण्यासाठी आलो नाही, आम्ही आमदारकीसाठी आलो नाही. आणि हे आजही सांगतो, मी मुरमुलाही बोललो, आत्ताही बोलतोय अगदी शक्तीवर. बसवराज पाटील साहेबांनी कधीही पक्षामध्ये येताना कसलीही कंडिशन टाकली नाही. इनफॅक्ट मला साहेब तर असं म्हटले, अरे त्यांनी कंडिशन टाकली तर बरं झालं असतं, मी हे नाही ते, ते नाही हे म्हटलं असतो. उलट त्यांनी बीरेच समोर ठेवला आणि म्हटले की तुम्हाला साहेब काय करायचे ते करा, तुम्हाला माझी योग्यता माहिती आहे, जिथं कुठं वाजा तिथं बसवा, मी काही तुमच्या स्वभावाकडे तुमच्या नेतृत्वाकडे बघून आलोय, भाजपमध्ये येतोय, मी कुठल्याही पदासाठी आलेलो नाही. साहेब म्हणले आणखीन माझ्या बोज पडला हे म्हणल्यामुळे. म्हणजे अशा एका सुशील नेत्याचं स्वागत करताना मला अतिशय आनंद होतोय मनातून. आणि मला वाटतंय भविष्यामध्ये असं काही घडणार आहे, बहुतेक नियतीला माहीत असावं आम्हाला त्यांना. पाटील साहेब तुम्ही आम्ही समोर लढलो ना, लढण्यापूर्वी कधी एका टीका केली ना, लढताना कधी केली ना, लढल्यानंतर 3.5 वर्षामध्ये केली तुम्ही माझ्यावर नवीन टीका केली. बहुतेक नियतीला हे घडवून आणायचं होतं की काय, असंही मला या निमित्तानं खरोखर वाटतंय. कारण कधीही कुणाकडूनही अगदी खाजगी सुद्धा कधी लूजटॉक झाला नाही. इतकं सरळ सरळ राजकारण महाराष्ट्राच्या कुठल्याही तालुक्यात किंवा जिल्ह्यात मला वाटतं बघायला मिळत नसेल. हे खरं आहे. शेवटी आता सुभाषरावांनी बोलले आणि सुनील आप्पा पण बोलले. साहेबाचं कौतुक करत असताना त्या कौतुकास पात्र आहेत म्हणूनच माणूस कौतुक करतो. नाहीतर मला सांगा, खासदारकीसाठी आमच्याकडे अनेक लोक संपर्क करत होते, मी घड्याळ घ्यायला तयार आहे, मी घड्याळ बांधायला तयार आहे.
अरे खासदार कोणाला नको बाबा, सरकार जरा माहिती आहे हे तर काय पांढरे काय मोदीजी तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार हे तर त्रिकालाबाधित सत्य आहे. असं असताना सत्ताधारी पक्षाचं खासदारकी कोणाला नको वाटत होते. पण साहेबांनी अतिशय नम्रपणे नकार दिला. मी साहेबाला पुन्हा म्हणतो, साहेब बघा एकदा हो म्हणा. पण साहेबांनी अतिशय स्पष्टपणे मला घरी बोलून सुद्धा सांगितलं, नाश्त्याला बोलून, अभिमन्यू माझी इच्छा नाही, तुम्ही साहेबालाच कन्व्हिन्स तुम्हीच करा. साहेब मला म्हणजे तू यांना कन्व्हिन्स कर, हे म्हणजे तुम्हीच कन्व्हिन्स करा. पण साहेब काय कन्व्हिन्स झाले नाही आणि ही माळ अर्चना पाटलांच्या गळ्यात पडली. नाहीतर आजची सभा मान्य बसवराजींसाठी आपण खासदारकी सभा कदाचित राहिली असती, असंही मला या निमित्तानं नमूद करायचं आहे. आणि मधल्या काळामध्ये आम्ही कधीच, मी तर त्याही दिवशी कबूल केलो, आजही कबूल करतो की काय रेल्वेचा प्रश्न असेल, काय विकासाचे विषय असतील, साहेबांना मी फोन करायचो, माझ्या वाढदिवसाला साहेब विश करायचे मला, मी त्यांच्या वाढदिवसाला त्यांना विश करायचो. कधीही कटुता म्हणजे आमच्या मनामध्ये कधीही नव्हती, कधी वाटलीही नाही. तितकाच आदर, म्हणजे मी ज्यावेळेस मुख्यमंत्री कार्यालयात काम करत होतो तर साहेब माझ्याकडे यायचे, हे औषधाचं काम आहे, म्हणजे तुम्ही औषधाच्या तुम्ही करून घ्या, इतकं सांगून जायचे. पुन्हा तुमचे PS यायचे पुन्हा फॉलोअपला. आणि मी कधीही तसं तर प्रत्येकाचं काम करण्याचा प्रयत्न केला, पण औषधाच्या कामाला झुकतंच माप दिलेलं आहे. आणि साहेब आपण दोघांनी आपण कार्यक्रम केला होता, आपल्याला आठवत असेल व्यंकटेश्वर मंदिरात, त्यावेळेस तुम्ही मोठ्या मनाने सगळ्या गोष्टी कबूल केल्या होत्या व्यंकटेश्वर मंदिरामध्ये. म्हणजे कधीच मी साहेबांना सांगायचं, साहेब जरी काँग्रेसचे असतील तरी अतिशय सज्जन राजकारणी आहेत, त्यामुळे आपण त्यांना मदत करायची. म्हणून साहेबांची कुठलीही फाईल त्या 5 वर्षाच्या काळामध्ये आम्ही कधीच नाकारली नाही. इकडे ते नाकारली असेल ना तर कमी केलं असेल, काय केलं असेल, कटछाट केली असेल, तर साहेबांची फाईल जशी आली तशीच सीएमने मंजूर केली, हेही मला आवर्जून या निमित्तानं नमूद करायचं आहे. कदाचित या नियतीला वाटत असावं की काय असं होणार आहे, पण मला कधी वाटलं नाही साहेब समोर येऊ आपण म्हणून. दुर्दैवानं सुदैवानं जे काय असेल ते आता मला माहीत नाही, पण यावं लागलं, लढावं लागलं. पण ह्यांनी म्हटल्याप्रमाणे एखाद्याच्या हारणं काही माणूस कधी संपत नसतो आणि कोणी जिंकला म्हणून तो काय होत नसतो. शेवटी विलासरावजींचं आपल्याकडे उदाहरण आहे. विलासरावजी पडले आणि पुन्हा 80,000 निवडून आले आणि मुख्यमंत्री झाले. त्यामुळं पडलेला माणूस पुन्हाही, आणि साहेब सुद्धा ग्राउंडशी नातं असलेले नेता आहे, तळागाळाशी नातं असलेले नेता आहे, घराघरात त्याचे संबंध आहे, घराघरातले साहेब आहेत, घराघरात पुजलेले साहेब आहेत आणि 10 वर्ष या मतदारसंघात सेवा केली आहे. म्हणून साहेबांनी आता अपेक्षा केली आहे येताना, साहेब आपण मागच्या वेळेस लोकसभेच्या या उमेदवाराला म्हणजे आम्ही सगळ्यांनी मिळून 55,000ची लीड दिली. आता साहेब म्हणले आता बसवराज यार झालेत, आता किती दिला आकडा सांगा. म्हणून साहेबाला विचारून आकडा सांगतो, मी एकटाच सांगू. म्हणून आता जबाबदारी वाढली आपली. साहेब आल्यामुळं आता बघा काही जरी नाही म्हणलं तर मोठी अपेक्षा मान्य देवेंद्रजींनी व्यक्त केली आहे, कारण साहेबांची ताकद आमच्या साहेबांना माहिती आहे. त्यामुळे साहेबांनी तत्काळ प्रवेश दिला साहेबांना.
आणि या जिल्ह्यामध्ये, या जिल्ह्यातच नाही तर सोलापूरचा पट्टा, लातूर, तुळजापूर, नांदेड, बिदर, भालकी हा पट्टा, गुलबर्गाचा पट्टा, या सगळ्या पट्ट्यामध्ये माननीय बसवराजांच्या येण्यामुळं भारतीय जनता पार्टी ताकद वाढली आहे, हे अतिशय नम्रपणे मी नमूद करतो. पुन्हा त्याच साहेबांनी पुन्हा चाकूर फॅमिलीला आणला, आणखीन वेळ मिळाला. आम्ही अर्चनाताईचं स्वागत केलं मोठ्या मानानं आणि मोठ्या हर्षोल्लासात स्वागत केलं. आणि आज ताईंच्या सुद्धा येण्यामुळे त्यांचा सत्कार करतो आपण 12 तारखेला. त्यांच्या येण्यामुळे सुद्धा शहरामध्ये आणि उदगीर या भागामध्ये सुद्धा पक्षाला चांगली मोठी बळकटी या निमित्तानं आपल्याला आलेली आहे, हेही मी या निमित्तानं नमूद करतो. खरं म्हणजे साहेब, आज हे सगळं एकरूप झालेलं आहे, पक्ष प्रवेशच झाला. आता बाकीच्या सगळ्या लोकांचा असाच म्हणलं का हरकत नाही आपल्या सगळ्यांना. टेक्निकली सगळं राहिलं होतं, आज जेवढे सगळे आले, सुनील आप्पा बरोबर आहे ना सर? मला म्हणला की यशी साहेबाला तुम्हाला कसं करा पवार साहेब म्हणून, म्हणून बघा कसं आहे काय वाटतं का तुम्हाला. म्हणून मी या निमित्तानं या मंडपात आलेल्या सगळ्यांचा पक्षप्रवेश झाला असं मी जाहीर करतो आणि सगळ्याचं या पक्षामध्ये हार्दिक स्वागत करतो. आणि तुम्हाला कधीही वाटणार नाही की आपण चुकीच्या ठिकाणी आलो, हा शब्द पण तुम्हाला देतो. आणि मी आणि साहेब, मी साहेबांना सांगितलंय बापूराजूंच्या जागी मला समजा, आम्ही दोघे मिळून तुमच्या शब्द साहेब प्रमाण म्हणून आम्ही, आणि तुम्ही सांगाल ते शेवटी माझ्या स्तरावर जर नाही घेतला तर तुमच्या स्तरावर आम्ही थांबू, पण कार्यकर्त्यावर अन्याय होणार नाही याची काळजी आम्ही दोघंही घेऊ. आता कसं कसं आपण करायचं बघू आपण ते कुठं कुठं कसं करायचं. शेवटी आम्ही दोघं असणार काय काळजी करायचं कारण नाही तुम्हाला, आणि कोणाला घ्यायचंही काय कारण नाही याच्यामध्ये. आम्ही सुनील विनाकारण तुम्ही म्हणलात कुणाला घेऊ नका. अरे तुम्हाला काय असं वाटतं की आमच्याकडे लोक गृहीत धरले होते, ज्यावेळी बसवराज आले त्यावेळी सुनील आप्पा आले आणि गृहीत धरलं सगळ्यांनी. त्यामुळे असं काय वेगळं आम्हाला वाटायचं काही कारण काही नव्हतंच. त्यामुळं आजच्या या कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा मी सगळ्यांचं स्वागत करतो आणि एक चांगला लीड या निमित्तानं भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना सवय लागलेली आहे आपल्या कमळाची, पण आता कमळाकडून घड्याळाकडे वळावं लागणार आहे. आणि साहेब एक मजेशीर बात अशी झाली आहे, त्या EVM मशीनवर आता ना हात आहे ना कमळ आहे ना धनुष्यबाण आहे, दोन्ही नवीनच आहे. मग घड्याळ सुद्धा काय त्याच्यात आणखी त्यांचं जे काय आहे ते नवीनच आहे, त्यांनाही तोच त्रास. त्यामुळं कार्यकर्त्यांनी निसंकोचपणे, जसं आता सुभाषराव म्हणले की आपल्याला मोदीजींना पुन्हा प्रधानमंत्री करायचं आहे, तर त्यासाठी घड्याळ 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 म्हणत फिरायचं आहे आपल्याला 7 तारखेपर्यंत, आणि त्या घड्याळाचा त्रास पुन्हा होणार नाही याची काळजी आम्ही घेऊ.
ती घड्याळ टिकटिक करणार नाही याची काळजी आम्ही घेऊ. काय काळजी करणार असं? पण माननीय मोदीजींना प्रधानमंत्री करण्यासाठी, प्रधानमंत्री कशासाठी? देशहितासाठी. आज देश कुणाच्या हातामध्ये सुरक्षित राहू शकतो? गेल्या 10 वर्षामध्ये दाखवून दिलेलं आहे. आणि 2012 मध्ये घटना घडली, भारत पाकिस्तानच्या सीमेवर आपल्या 3 सैनिकांचा शिरच्छेद केला गेला आणि त्या काय म्हणते त्याला डोक्यासोबत मुंडक्यासोबत फुटबॉल सारख्या त्या सीमेवर पाकिस्तानचे सैनिक खेळत होते. किती क्रूरता त्याच्यामध्ये होती. संपूर्ण भारतीय चिडून गेले होते. भारतामध्ये संतापाची लाट आली होती. कॅनल मार्च निघाले, मोर्चे निघाले. पाकिस्तान अटॅक करायची हाक भारताने दिली होती, भारतीयांनी दिली होती, पण वरचं मजबूत नेतृत्व नव्हतं. मनमोहन सिंगजी प्रधानमंत्री होते, गेले युनोमध्ये रडले, पुन्हा वापस आले. उरीची घटना घडली. उरीमध्ये आपल्या सैनिकावर रात्री 2 वाजता गोळीबार झाला. जवळपास 20 जवान जागेवर शहीद झाले. आपण बसलो नाही. 8 दिवसामध्ये सर्जिकल स्ट्राईक केला, सॉरी एअर स्ट्राईक केला पहिल्यांदा. मागच्या 5 वर्षापूर्वी पुलवामा घटना घडली. आपले CRPFचे जवान ड्युटीवर जात असताना या नराधमांनी बॉम्बस्फोट केला आणि 44 जवान जागेवर शहीद झाले. आपण गप्प बसलो नाही. 7व्याच दिवशी सर्जिकल स्ट्राईक करून बेची राख करून वापस आलो. ही धमक या नेत्यामध्ये आहे, म्हणून देशाला प्रधानमंत्र्याची आवश्यकता आहे. आज 20व्या नंबर कधी कधी भारत होता, आज 5व्या नंबरवर आला. अर्थव्यवस्थेमध्ये आपण मजबूत झालो. मोदींचं स्वप्न काय आहे तर भारताला 2047 मध्ये महासत्ता बनवायचं आहे. खरं म्हणजे भारताला महासत्ता बनवायचं स्वप्न जर कोण पाहिलं असेल पहिल्यांदा या देशामध्ये तर APJ Abdul कलामांनी पाहिला आणि ते उतरवण्याचा प्रयत्न कोण करत असेल तर आता मोदीजी करतायत. म्हणून भारताला महासत्ता बनवण्यासाठी या देशाला प्रधानमंत्र्याची आवश्यकता आहे. मोदीजींना प्रधानमंत्री व्हायची आवश्यकता नाही, गरज नाही वाटत, पण देशाला गरज आहे मोदीला प्रधानमंत्री करण्याची, हेही मला या निमित्तानं नमूद करायचं आहे. कारण आज बघा सगळ्या बाउंड्री आपल्या एकदम सुरक्षित आहेत. एक काय होता, अरुणाचल प्रदेशमध्ये जर काय झालं, चीनने जर काय तिकडे अतिक्रमण केलं किंवा घुसखोरी केली तर जायला 10 दिवस लागायचे.
गेल्या 10 वर्षामध्ये त्या ठिकाणी एअरस्ट्रीप झाल्या, हेलिपॅड झाले, एअरपोर्ट झाले, सिमेंटचे रस्ते झाले, सेकंदाच्या आत आपण तिथे जातो. तुम्ही पाहिला तर युट्यूबवर ज्यावेळेस चीनचे सैनिक आपल्याकडे येत होते, आपल्या सैनिकांनी प्रतिकार केलेला आपण पाहिला आणि चीनची हिंमत झालेली आपल्याकडे हात लावायची, डोळे वटारून बघायची. म्हणून चीनला सुद्धा या लाल सेना थंड करण्यासाठी या नेत्याची आवश्यकता आहे. आज जगामध्ये सर्वे झाला आणि सर्वे झाल्यानंतर संपूर्ण जगानं जी वोटिंग केली, 78% जगातल्या जनतेचं म्हणणं की मोदीच लोकप्रिय आहे आणि 68% लोकांनी जो बायडनला म्हणलेलं आहे. म्हणजे इतका नेता पॉवरफुल आहे आपला, त्या देशाचा पुत्र असल्याचा आपल्यालाही अभिमान आहे. म्हणून इतक्या मोठ्या नेत्याचे आपण कार्यकर्ते आहोत, इतक्या मोठ्या नेत्याच्या नेतृत्वात आपण काम करतो, म्हणून देशाला या नेत्याची गरज आहे. म्हणून पुन्हा या नेत्याला प्रधानमंत्री करण्यासाठी खरं म्हणजे मोदीजीने 400 पारचा आकडा दिलाय, नारा दिलाय, 400 पार, 400 पार, आपकी बार 400 पार. 399 गणित त्यांनी घातलंय, 400 गणित आपल्याला घालायचं, धाराशिवकरांना घालायचं आहे. म्हणून माननीय बसवराजीला माझी विनंती आहे की आपले सगळे संबंध पूर्ण घराघरात जाऊन कामाला लावा आहे. मी तर फिरायला चालू केलंय, आता तुम्हाला नातू झाला, तुम्हाला आता तोंड बघायला जायचं आहे, मला माहिती आहे तुम्ही आतुर आहात. पण तिथून आल्याबरोबर जे काय सगळे आपल्याला म्हणणारा वर्ग मोठा वर्ग आहे, ते उमरग्यामध्ये आहे, तुळजापूरला आहे, इकडं आहे, लातूरमध्ये आहे, पण मला इथे जास्त लक्ष घाला, जास्त मला तुमच्या आशीर्वादाची इकडे आवश्यकता आहे. मागच्या वेळेस 55ची लीड दिली आपण, साहेबांनी सांगितलं यावेळेस त्याच्यापेक्षा 4-5 हजार तुम्ही जास्त घे बाबा. आणि आपल्याला मनाचं दिलेलं आहे, तो त्यांना म्हणण्याचा अधिकार आहे. किरणप्पा साहेबांनी सांगण्याचा त्यांना अधिकार आहे, कारण ते आपण जे मागवते त्यांनी दिलेलं आहे. या शहराला 400 कोटी रुपये दिले. मी 200 कोटी 200 प्लस म्हणलं तर पुन्हा किरणप्पा हिशोब मानला सगळा, म्हणजे 432 कोटीच्या पुढे गेला हिशोब सगळा या छोट्या शहराला. आज औसा विधानसभेमध्ये 2500 कोटीपेक्षा जास्त रुपयाचे कामं चालू आहेत. काय झाले, काय चालू आहेत, काय वर्कआउट स्टेजला आहेत, काय पेंडिंग आहे. आणि अजून आता तर डबल इंजिन आलंय. आता मी आणि बसवराजी ज्यावेळेस जाऊ साहेबाकडे, अजून होते 15 की नाही माझ्यावर, पण ज्यावेळेस आम्ही दोघं खासदार निवडून जाऊ त्यासाठी किती मजा येईल. आणि साहेबाची काळजी तुम्ही कुणीच करू नका. साहेबांकडे करणाऱ्या लोकांना माहित आहे, त्यांना वाटतं साहेबांना लोकसभा मिळाली असती, साहेबांनीच नको म्हणलं बाबा, आम्ही तर साहेबांना घ्या म्हणून म्हटलं होतं घरात. साहेब सांगितलं भाषणामध्ये. आणि साहेबाची काळजी करू नका. साहेबाची काळजी करायला खरं तर लहान भाऊ म्हणणार नाही मी, पण आमचे साहेब खंबीर आहे, त्यामुळे काय काळजी करू नका. आणि मी साहेबाला सारखं कानामध्ये सांगत असतो, बसवराजीचं काय करायचं, बसवराजीचं काय करायचं, साहेबांना माहिती आहे, बरोबर साहेब. त्यामुळे तुम्ही चिंता करायचं काय कारण नाही, साहेबांना चिंता वाढत नाही, तुम्ही कशा चिंता करता.
ज्या नेत्यावर विश्वास टाकलेला साहेबांनी, त्या नेत्याचे खांदे इतके मजबूत आहेत की तुम्ही कुणीही चिंता करण्याचं काही कारण नाही, हेच या निमित्तानं नमूद करतो. पुन्हा एकदा आपल्यासोबत आलेल्या सगळ्या सहकाऱ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.